एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची गाडी अज्ञात व्यक्तींनी पेटवली आहे. जालना शहरातील नीलमनगर भागातील घटना आहे. ओबीसी आंदोलक आणि नेते नवनाथ वाघमारे यांची चारचाकी स्कॉर्पिओ गाडी काल एकवीस सप्टेंबर रोजी एका अज्ञात व्यक्तीनं पेटवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जालना शहरातल्या नीलमनगर भागात रात्री साडे दहा ते अकराच्या दरम्यान ही घटना घडली आहे. ज्या ठिकाणी नवनाथ वाघमारे यांची गाडी कॉलनीत उभी होती त्या ठिकाणी एक अज्ञात व्यक्ती हातामध्ये ज्वलनशील पदार्थ घेऊन आला. गाडीवर टाकलेल्या कव्हरवर पहिल्यांदा त्याने कॅनमध्ये असलेले पूर्ण ज्वलनशील पदार्थ चार बाजूने टाकले. त्यानंतर ही आग लावून दिली. दरम्यान या आगीने भडका घेताच गाडीवर टाकलेले कव्हर क्षणातच जळून खाक झाले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे पुढील तपास करत आहेत. मात्र या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडालेली असून राज्यातील सामाजिक वातावरण दिवसागणिक बिघडत चाललेलं असल्याची चर्चा रंगू लागलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.